नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी खुश खबर आली, पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होतात. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की पैसे जमा झालेले आहेत. चेक करून घ्यायचे लाडक्या बहिणी, तुमच्या खात्यात अकरावा हप्ता मे महिन्याचा जमा झालेला आहे का? आता जून महिन्याचे पैसे सुद्धा तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहेत. सध्या तुम्हाला आता अकरावा हप्ता पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे. चेक करून घ्यायचे पैसे आलेले आहेत का? ज्या महिला पात्र आहेत त्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होत आहेत. विविध महिलांची पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन सुरू झालेली आहे. ज्या ज्या महिला अपात्र होत आहेत त्यांना पैसे मिळत नाहीयेत आणि एस एम एस सुद्धा येते, तुम्ही अपात्र झालाय. चेक करून घ्यायचे तुम्हाला एस एम एस आलेला आहे का? तुमचं मेन बॅलन्स चेक करा, पैसे आलेत का? पंधराशे रुपये काही मिळाले तर एस एम एस आला नाही, पैसे येतात. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण दोन टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. महिलांना आज साधारणतः एक एक कोटी वीस लाखापर्यंत महिलांच्या खात्यात पैसे आणि उद्या राहिलेल्या सर्व महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. तत्पूर्वी तीन हजार रुपये महिलांना मिळत आहेत. ज्या महिलांना काही टेक्निकल इश्यूमुळे दहावा हप्ता नव्हता मिळाला यांना दहावा आणि अकरावा असे दोन्ही हप्ते पंधराशे आणि पंधराशे तीन हजार मिळत आहेत. ज्या महिलांना रेग्युलर दहावा हप्ता मिळाला आहे अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्यांना अकरावा हप्ता मिळालेला आहे. चेक करायचं पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का? जे तुमचं आधार लिंक अकाउंट आहे त्याच अकाउंटवर हे पैसे जमा झालेले आहेत. चेक करून घ्या ताईंना तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का? अकरावा हप्ता पंधराशे रुपये मिळत आहेत. ज्या महिला पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेतात अशा ताईंना पाचशे रुपये जमा झालेले आहेत. त्यांना अपात्र न करता सरकारने पाचशे रुपये दिलेले आहेत. तर चेक करायचे पैसे पाचशे रुपये आले आहेत का? अशा कोणत्या महिला आहेत? तर साधारणतः एक पंधरा ते सोळा लाखापर्यंत महिला आहेत ज्या नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या योजनेचा लाभ घेत आहेत. त्या महिलांचा जो फरक आहे तो तो पाचशे रुपये, त्यामुळे त्या महिलांना आज पाचशे रुपये मिळाले आहेत. त्या महिलांनी कुठेही तक्रार न करता तुम्हाला काही जर टेक्निकल इश्यू किंवा काय माहिती हवी असेल तर एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करा. तुम्हाला पाचशे रुपये का बरं आलेले आहेत, कोणत्या महिला आहेत, किंवा तुम्ही नमो शेतकरी किंवा पी एम किसानचा लाभ न घेता तरी तुम्हाला पाचशे रुपये आले का चेक करायचे. बाकी रेग्युलर महिलांना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. ऑक्टोबर महिन्यातले जे फॉर्म होते, जे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत तर त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपासून पैसे न मिळता आता तुम्हाला ज्या महिन्यामध्ये तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे त्याच महिन्याचे पैसे आले. समजा तुम्हाला आता मे महिन्याचे तर फक्त मेच महिन्याचे पैसे आले, मागचे बॅकलॉग एक रुपया हे आलेला नाही. तर त्यांनी सुद्धा एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे या नंबरला कॉल करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, ते सुद्धा जॉईन करा. आणि महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यामध्ये साधारणतः एक आज आता वीस जिल्ह्यामध्ये पैसे येतील आणि राहिलेल्या महिलांना उद्याच्याला पैसे जमा होतील. हे पैसे आज जमा झालेले आहेत. आता हे कोणी माहिती दिली तर ट्विटरच्या माध्यमातून काल रात्रीच राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी माहिती दिलेली की ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आजपासून, त्यामुळे तुमच्या खात्यात हे पैसे आले, चेक करायचं पैसे जमा झाले आहेत का, आणि नसतील जमा झाले तर त्या ठिकाणी टोल फ्री नंबर सरकारचा एकशे एक्क्याऐंशी आहे. तुम्हाला काही माहिती हवी असेल, तक्रार करायची तर तक्रार करा.
आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. तिथं जो जो काय जी आर आलेला आहे बांधकाम कामगार योजना, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत, ज्या दादांनी फॉर्म भरलेले आहेत, परंतु सध्या ते तुर्तास बंद केलेलं आहे, काय नेमकं कारण त्याचं, तो जी आर आपल्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतोय. सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.